यानंतर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी जगताप प्रतीक्षा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मला माहिती आहे सगळ्यांना कंटाळा आलाय. मी थोडाच वेळ बोलणार आहे, पाचच मिनिटं बोलणार आहे. शाळा सजवा काढा रांगोळ्या करूया तयारी. शाळा सजवा काढा रांगोळ्या करूया तयारी. आली हो आली सव्वीस जानेवारी, आली हो आली सव्वीस जानेवारी. वाजत गाजत साजरा करूया राष्ट्रीय सण, वाजत गाजत साजरा करूया राष्ट्रीय सण, कारण तो आहे आपला प्रजासत्ताक दिन, कारण तो आहे आपला प्रजासत्ताक दिन. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव प्रतीक्षा विनोद जगताप. मी इयत्ता अकरावीमध्ये शिकत आहे. तरी मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी काही पाच मिनिटं बोलणार आहे, तरी तुम्ही सर्वांनी शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पाहुनी त्यांचा पराक्रम
हॅलो.
पाहुनी त्यांचा पराक्रम इंग्रजांचेही काळीज धडधडले रे. पाहुनी त्यांचा पराक्रम इंग्रजांचेही काळीज धडधडले रे. त्या स्वतंत्र वीरांमुळेच आज भारतभूमीवर तिरंगा ध्वज फडफडला रे. त्या स्वतंत्र वीरांमुळेच आज भारतभूमीवर तिरंगा ध्वज फडफडला रे. मित्रांनो, आपल्या भारतीयांना सण साजरे करण्यामध्ये अग्रभागी आहेतच, परंतु भारतीयांना अभिमान वाटावा असे आपण काही सण साजरे करतो. त्यापैकीच एकमेव म्हणजे सव्वीस जानेवारी. त्यापैकीच एक म्हणजे सव्वीस जानेवारी. मित्रांनो, या दिवशी सर्व विद्यार्थी सर्व विद्यार्थी उत्साहामध्ये सण साजरा करतात. पण मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला होता. त्यावेळेस आपल्या भारतीयांना स्वतःचे अधिकार नव्हते, स्वतःचे हक्क नव्हते. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आणून सर्वांना सर्वांचे अधिकार मिळवून दिले. लोकांनी लोकांसाठी केलेलेचे राज्य, प्रजाची सत्ता सुरू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतात खऱ्या अर्थाने भारत ज खऱ्या अर्थाने जगामध्ये भारत हा कुठलाच देश नाहीये, कारण तो खऱ्या अर्थाने घडायचा बाकी आहे. असे मी म्हणतो असे मी म्हणतो आपण एक राष्ट्र आहोत असे म्हणणे म्हणजे भ्रमच आहे. असे म्हणणे म्हणजे आपण एक भ्रमच आहे. हजार जातीमध्ये भेदलेला हजार जातीमध्ये भेदलेला हा एक देश, एक राष्ट्र कसा काय होऊ शकतो कसा काय होऊ शकतो? लवकरच तुम्हाला कळेल लवकरच तुम्हाला कळेल भारताच्या भारताच्या सामाजिक व तत्व प्रणालीवर आपण देश या संज्ञेत बसत नाहीत देश या संज्ञेत बसत नाहीत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक प्रश्न पडत असेल, लहानापासून तर मोठ्यापर्यंत, नेमका भारत भारत पंधरा ऑगस्टला बी आपण तिरंगा ध्वजच फडकवतो, तिरंगा ध्वजच आपण फड फडकतो व सव्वीस जानेवारीला पण तिरंगा ध्वज फडकतो. मग तुम्हाला प्रश्न पडत असेल की हा तिरंगा तीन रंगाचाच का असेल, वेगळे रंग का घेतले नाही? प्रत्येक जगामध्ये प्रत्येक जगामध्ये त्यांच्या प्रकारचा झेंडा लावलेला असतो, पण भारतामध्येच असा का झेंडा बरं, असा सगळ्यांना प्रश्न पडत असेल. तर मी तुम्हाला आज त्याचं उत्तर देते. मित्रांनो, सर्वात प्रथम तिरंग्याला सर्वात पहिला रंग नारंगी भगवा. तर हा भगवा हिंदू धर्माचा, हिंदू धर्माचा, पांढरा ख्रिश्चन धर्माचा, हिरवा मुस्लिम धर्माचा, आणि या सर्व जाती एकत्र करून, हा सर्व धर्म एकत्र करून आपला तिरंगा उभा राहिला. हा सर्व धर्म आपल्या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी बोलले की हा जात धर्म काहीच नाही, फक्त आणि फक्त माणूस ही एक जात, फक्त आणि फक्त माणूस ही ही जात. धन्यवाद. जाता जाता एवढंच बोलते, जाता जाता एवढंच बोलते. झेलत छातीवर वार देह झिजवला मातीसाठी, झेलत छातीवर वार देह झिजवला मातीसाठी, कित्येकांनी प्राण अर्पिले आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी, कित्येकांनी प्राण अर्पिले आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी. कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम त्या वीरांना ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी, ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रतीक्षा.